आणि बाळासाहेबांच्या विचाराचं हिंदुत्वाचं सरकार घेऊन जाणार हे सरकार सर्वांना न्याय देणारं हे सरकार आणि सर्व सामान्य माणसाच्या जीवनामध्ये आनंद देणार हे सरकार आणि जीवनामध्ये

केंद्र सरकारने देखील राज्याला मानबळ दिलं भरभरून सहकार्य केलं आणि त्यासाठी या देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचा मी अभिनंदन करतो त्यांना धन्यवाद देतो आज ते शपथविधीला होते आणि देशाचे कनखर गृहमंत्री अमित शहा साहेब यांनाही धन्यवाद देतो त्यांचंही अभिनंदन करतो

त्याची इतिहासामध्ये नोंद झाल्याशिवाय राहणार नाही कारण एकीकडे विकास प्रकल्प दुसरीकडे कल्याणकारी योजना हो आणि म्हणून लाडक्या बहिणी आमच्या त्यांचं मनापासून अभिनंदन करतो लाडक्या बहिणी लाडके भाऊ लाडके शेतकरी आणि लाडके ज्येष्ठ या समाजाचा प्रत्येक घटक जो आहे हा या सर सरकारच्या पाठीशी निवडणुकीमध्ये राहिला मी नेहमी सांगायचो आम्ही अडीच वर्ष जे कामकाज केलं त्या कामाची पोचपावती या ठिकाणी जनता दिल्याशिवाय राहणार नाही आणि तसंच आज या ठिकाणी झालं आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी अभिनंदन करतो की त्यांनी देखील अडीच वर्षामध्ये

आज शुभेच्छा नाही याच्या अगोदरच मी अगदी मन मोकळेपणाने जाहीर पत्रकार परिषद घेऊन शिवसेनेचा पाठिंबा मोदीजी आणि अमित शहा साहेब जे निर्णय घेतील त्याला शिवसेना आणि माझा पाठिंबा मी दर्शवला होता आपल्या सगळ्यांच्या समोर त्यामुळे मला या ठिकाणी एवढंच आपल्याला सांगायचंय की एक हे सरकार जे आहे हे यशस्वी सरकार गतिमान सरकार वेगवान सरकार त्याची कारकिर्द जी आहे ती यशस्वी ठरली आणि खऱ्या अर्थाने एक अद्भुत अस म्हणजे न भूतो न भविष्य ते अशा प्रकारचं जे बहुमत मिळालं याचं काम एक याच कारण एवढंच आहे की या सरकारने साठी केलेलं काम नदीत साठ झाला मी देखील कामाची पोचपावती आहे आणि याचाही अभिमान आणि समाधान मला आहे खरं म्हणजे खऱ्या अर्थाने आमच्यासाठी सत्ता हे साध्य नसून आमच्या मध्ये जनतेसाठी जनसेवेचं साधन आहे हे जनसेवेच साधन आहे अशा प्रका, प्रकार अशा प्रकारचं काम आम्ही केलं कारण मला काय या मिळालं यापेक्षा महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळणार काय मिळालं पुढे काय मिळणार ही भावना मनामध्ये ठेवून आम्ही काम केलं आणि भावना मनामध्ये ठेवून आम्ही सरकार देखील स्थापन केलं जनतेचं सरकार जनतेसाठी आणि म्हणून मला त्या ठिकाणी आपल्याला सांगायला समाधान वाटेल की गेल्या अडीच वर्षाची कारकीर्द

आणि अजितदादांनी मदत केली सहकार्य दिलं तसंच आता मी उपमुख्यमंत्री म्हणून त्यांना पूर्ण सहकार्य पूर्ण पाठिंबा आणि या राज्याला पुढे मिळण्यासाठी जेवढी जी काय मेहनत करायची आहे त्या मेहनतीमध्ये काही कमी पडणार नाही आणि म्हणूनच आज मी पुन्हा एकदा केंद्रीय नेतृत्व जे के आहे ते त्यांना आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी आहेत गृहमंत्री अमित भाई आहेत भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष असतील आणि अनेक मंत्री जे आहेत त्यांनी आम्हाला या पाचशे अडीच वर्षामध्ये जे मदत केली राज्य सरकारला कारण जेव्हा आम्ही डबल इंजिन सरकार म्हणून म्हणत होतो खऱ्या अर्थाने त्यामुळे देखील आम्ही मोठा हल्ला घालू वाटचाल जी आहे ही यशस्वी वाटचाल ठरो आणि त्यांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्राचा विकास अधिक वेगाने वेगवान घडेल गतिमान सरकार म्हणून आम्ही टीम म्हणून काम करू अशाच प्रकारच्या भावना या ठिकाणी व्यक्त करतो आज के ऐतिहासिक शपथ ग्रहण समारोह में देवेंद्र फडणवीस जी के मुख्यमंत्री पद के उन्होंने शपथ ली हुई है उनका मैं अभिनंदन करता हूँ नए दिल से दय से अभिनंदन करता हूँ और मैं उनको आगे के भविष्य के लिए शुभकामनाएं देता हूँ मैं इतना ही कहता हूँ कि ढाई साल का जो महायुति सरकार है ये महाराष्ट्र एक प्रगतिशील राज्य है महाराष्ट्र देश को वैचारिक दिशा देने वाला राज्य है और ऐसे राज्य का मुख्यमंत्री बनने का मौका मेरे जैसे सर्व सामान्य किसान परिवार में से एक शिंदे को मिला ये आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाला साहेब ठाकरे जी का धर्मवीर आनंद साहब जी के आशीर्वाद से मिला और मैं ये भी कहूंगा कि आदरणीय देश के लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी इन्होंने भी हमें पूरा सहयोग किया पूरी ताकत दी और इस देश के एकदम डैशिंग गृह मंत्री अमित भाई शाह जी इन्होंने भी हर समय हमें हर समय हमारे हर संकट में हमारे पीछे पूरी ताकत से खड़े रहे उनको भी और पूरे सभी मंत्रियों को मैं केंद्रीय मंत्रियों को भी धन्यवाद देना चाहता हूँ कि उन्होंने भी हमारे हर प्रस्ताव को मान्यता दी और इसीलिए तो हम लोग ढाई साल में बहुत काम कर सके एक ऐतिहासिक हमने निर्णय कितने निर्णय लिए हैं आज तक के इतिहास में इतने कम समय में इतने ज्यादा काम इतने विकास के प्रकल्प और कल्याणकारी योजनाएं कभी भी मुझे लगता है आप भी याद करो आपने भी कई सरकारें देखी है इस ढाई साल के कार्यकाल में जितने निर्णय हमारी सरकार ने लिए है वो ऐतिहासिक है और ये सुनहरे अक्षरों से लिखा जाएगा ये भी मैं कहता हूँ और हमारी टीम मैं था देवेंद्र जी अजीत दादा हम काम कर रहे थे दिन रात काम कर रहे थे और इस राज्य को आगे बढ़ाने का काम किया हमारी लाडली बहना लाडले भाई लाडले किसान लाडले ज्येष्ठ नागरिक सभी लोगों ने भर भर के लाडली बहना को विशेष तौर से धन्यवाद देना चाहिए कि उन्होंने इस इस बार किसी का सुना नहीं और सभी लोगों ने महायुति सरकार को आशीर्वाद दिए मैंने कहा था कि ढाई साल के सरकार के कार्यकाल को ये ये इस चुनाव में हमें उसका नतीजा देखने को मिलेगा जनता का आशीर्वाद मिलेगा और यही हमने देखा कि इस बार पूरे मेजोरिटी नहीं है ये तो बहुत ही ओ विरोधी विरोधी पार्टी के विरोधी पक्ष नेता भी नहीं बना पाएंगे तो इसलिए बहुत कामयाब सरकार रही है और इस कामयाबी के लिए आ, मैं सभी को मेरे सहयोगी दोनों उप मुख्यमंत्री उनको भी मैं धन्यवाद दूंगा हमारे सभी मंत्रियों को धन्यवाद दूंगा कि इतने बड़े पैमाने पर हमने काम किया और मुझे इस बात की भी खुशी है कि जब हम निकले थे ढाई साल पहले चालीस लोग हमारे साथ थे आज सत्तावन फिफ्टी सेवन प्लस तीन साठ लोग ये हमारे विचारधारा के बाला साहब ठाकरे जी को जो विचारधारा है उनकी विचारधारा को हमने आगे बढ़ाया उनका जो हिंदुत्व का नारा है उसे और मजबूत किया और विकास के विकास का एजेंडा जो है हमने चलाया हमारा एजेंडा एक ही है डेवलपमेंट, डेवलपमेंट डेवलपमेंट, और देवलप्मेंट। और इसलिए मैं अभी कहा आपको एक हिंदी फिल्मिंग में कहता हूँ पहले मैं सीएम मींस मैं खुद को चीफ मिनिस्टर नहीं कॉमन मैन समझता था अभी मैं डीसीएम हूँ तो अभी मैं यही समझता हूँ डेडिकेटेड टू कॉमन मैन ट्वेंटी फोर बाय सेवन तो ये हमारी ड्यूटी है हमारी जिम्मेदारी है और मैं इसलिए बहुत बहुत देवेंद्र जी को उनके मुख्यमंत्री के रूप में आज शपथ ग्रहण उन्होंने की उनका अभिनंदन करता हूँ उनके आगे के कार्यकाल को बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ उनके आगे की आगे का कार्यकाल जो है बहुत ही यशस्वी रहे और उसमें जैसे उन्होंने दोनों ने मुझे जैसे सपोर्ट किया मैं मुख्यमंत्री था वैसे ही मैं पूरी तरह उनको सपोर्ट करूंगा सहयोग करूंगा मुझे इतना ही कहना है अभी लोगों को क्या भी तो ये विपक्ष को बोलने का भी मुद्दा नहीं क्योंकि लोगों ने ये शिवसेना बाला साहब ठाकरे जी के विचार की शिवसेना कौन तो है इसके ऊपर मोहर लगा दी है और अभी कोई क्या क्या बोलते थे शुरुआत से हमारी घटना सरकार है ये है वो है अभी वो सब कैसे बोलेंगे जरा पूछिए आप तो ये जनता ने मुहर लगाई है और मैं इसलिए यही कहूंगा कि हमारे सभी लोगों को मैं बहुत बहुत धन्यवाद आज ऐतिहासिक शपथ ग्रहण समारोह था और बड़ी जनता के भरी जनता के समय समक्ष और सभी जो राज्यों के मुख्यमंत्री केंद्रीय मंत्री आए थे आदरणीय प्रधानमंत्री जी आदरणीय मंत्री जी, जी केंद्रीय गृह मंत्री जी और कई केंद्रीय मंत्री और कई राज्यों के मुख्यमंत्री और कई राज्यों के उप मुख्यमंत्री सभी लोगों को धन्यवाद देता हूँ कि वो ये ऐसे बड़े शपथ समारोह में गृहमंत्री को नाराज हो जिक मत सत्तावीस तारखेला की आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी और अमित भाई जो निर्णय घेतील मुख्यमंत्री पदाच्या बाबतीमध्ये त्याला आमचा शिवसेनेचा पूर्ण पाठिंबा आहे मी तेव्हाच भूमिका जाहीर केली तुम्ही गावी गेलो तरी नाराज आहे म्हणतात तब्येत खराब असली तर नाराज आहे अरे तुम्हीच मानवता हो बातम्या आता तुम्ही आता आता सूत्र आता सूत्रानुसार सूत्र आता कुठली आहे ते शोधली पाहिजे त्यामुळे काही नाही बघा हे खर म्हणजे मी काम करणारा कार्यकर्ता त्यामुळे मी कामाला महत्व देतो आणि या राज्यातल्या जनतेला त्यांच्या विकासाला महत्व देतो आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो सगळ्या तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी दिलेली आहेत योजना जी आहे आताच आमची कॅबिनेट झाली आणि त्याच्यामध्ये देखील आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलंय आपली लाडकी बहीण योजना जी आहे ती पुढचा लगेच डिसेंबरचा हप्ता हाच आपला तो तात्काळ खात्यात गेला पाहिजे त्यामुळे आम्ही पूर्ण त्याचं तरतूद केलेली आहे काही त्याच्यामध्ये अडचण नाही कारण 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 तुम्हाला मी सांगतो की आम्ही जे घेतलेले निर्णय जे आहे हे कागदावर राहिले नाही सगळे निर्णय त्याची अंमलबजावणी झाली

होगा विरोधी पक्षा ने आता रणगा बंद करावनी विकास लग डेवलपमेंट का साथ दयाब विभागों का बंटवारा कब तक जाएगा अरे भाई सब आपको बताया जाएगा क्यों चिंता करते हो नहीं कौन आपको कहा है अभि बहि नाही याच्यामध्ये बघा लाडकी बहीण योजना जी आहे ती योजना सुरू राहणार आता आम्ही कॅबिनेट मध्ये तशा प्रकारची सूचना अधिकार दिल्या त्यामुळे काही चिंता करू नका सगळे मंत्रिमंडळ होईल व्यवस्थित सगळे खात्याचं वाटप होईल पत्रकारांसाठी काय आता तिथं नवीन निर्माण करायचं

त्याचा काही संबंध नाही मंत्री अरे तो त्यांनी सांगितलं बाबा मी कुठं कुठे याच्यामध्ये स्पर्धेमध्ये नाहीये तुम्ही आता मला वाटतं हे सगळं बंद केली पाहिजे चर्चा श्रीकांत शिंदे श्रीकांत शिंदे आता ते विरोधी पक्ष अडीच वर्ष एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे करणार <çe> <motorcycle> अरे बाबा तुम्ही आता कशाला चिंता करता सगळं तुम्हाला सगळं कळेल <coughs> तुम्हाला आम्हाला पदापेक्षा या राज्यातल्या जनतेला काय देणार आहोत याला आम्हाला महत्व द्यायचं आता बघा आता भाग का अरे हस्त अभि आपण क्या करणार